Good morning friends. तर आज आम्ही चाललेलो आहोत गावी. दिवाळी खूप छान झाली आणि भाऊबीजसाठी आम्ही आज एकत्र सगळे भेटणार आहोत. माझ्या दोन नंदा, दीर, नंदांच्या मुली, मस्त मजा मस्ती धमाल आम्ही एकत्र आल्यानंतर करत असतो. बाहेर तीन चार दिवसासाठी जायचं म्हटल्यानंतर पहिलं काम असतं ते म्हणजे झाडांना पाणी घालणं. येस, तेच सुरू आहे इथे. सकाळी अगदी लवकर निघायचं असं आम्ही ठरवलं होतं, पण ते काय शक्य झालेलं नाही. टेरेसवर झाडांना पाणी घालणं, बाल्कनीत सुद्धा झाडं लावलेली आहेत आणि इथं सुद्धा. यामध्येच अर्धा तास कसा गेला कळालंच नाही. हॅलो, चला आम्ही रेडी आहे. <laughs> बॅगा म्हणाल तर काल रात्रीच भरून ठेवलेल्या आहेत, सकाळी घाई नको म्हणून. सकाळी उठल्यावर देवाची पूजा झालेली आहे. घर सगळं नीट क्लीन लावलंय. लाईटी पटापट बंद करूयात आणि पळूयात. मुलं तर नेहमीप्रमाणे आधी रेडी असतात. दोन पिलो घेतलेत, हे छोटे पिलो पण घेतले सर, बरं ठीक आहे. तर अशा वॉटर बॉटल भरून घेतलेल्या आहेत आणि तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, कारण आत्ताच मला इतकी गरमी लागती आहे ना. मुलांसाठी पिलो घेतलेत, कारण सहा तासांचा जवळपास प्रवास आहे ना, त्यांना कम्फर्टेबल वाटावं म्हणून दोघांच्या दोन पिलो, म्हणजे भांडण नको नाही का. चला तर सासरी निघालेले आहे. मला तर खूप मजा येते. तिथं गेल्यानंतर ना भरपूर फिरणं होत असतं, खाणं पिणं भरपूर होत असतं, शॉपिंग होत असते. आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळेल. आणि बिलकुल म्हणजे घरी जातो पण घरी वेळच नसतो, इतक्या लोकांना भेटणं असतं, ते जेवायला वगैरे बोलवत असतात ना, तर यामध्येच वेळ जातो. ओव्हरऑल काय छान वाटतं. म्हणजे मी कुठेही जाऊ, म्हणजे आम्ही कुठं फिरायला वेगवेगळ्या ठिकाणी जात असो किंवा सासरी असो किंवा कुठेही जाणं असो, माझा उत्साह तर खूपच असतो, कारण कुठेही जाते ना तिथं मला छानच वाटतं. सकाळी दहा वाजता आम्ही निघालो. घरची सगळी कामं आवरून निघता निघता दहा वाजले. आठ साडेआठला निघावं असा प्लॅन होता आमचा, पण पूजा, अंघोळ, चहा पाणी हे सगळं करता करता उशीर झाला आणि येता येता झाडांना पाणी पण घालून आलं. सो येस, दोन तीन दिवस मस्त मजा मस्ती धमाल आम्ही करणार आहोत. प्रवास तर छान सुरू झालेला आहे. आता दहाला निघाल्यामुळं आम्हाला वाटतंय जवळपास पाच तासांचा प्रवास आहे. बघूया आता, मध्ये एक ब्रेक सुद्धा घेऊ. किती वाजेपर्यंत पोहोचू अंदाजे आपण?
तीन साडेतीन पर्यंत पोहोचू मला.
तीन साडेतीन. म्हणजे एकतर नाश्ता हेवी करू आणि जेवण घरी करू, किंवा जाता जाता जेवण करून मग घरी जाऊ. सो बघूयात कसा आमचा प्रवास होतोय. आणि मुलं तर, पूर्वा तर एक्सायटेड असते, तिलाच लॉंग ड्राईव्ह करायचं असतं, सहा महिन्यातून एकदा लहर येते नाही का पूर्वा तुला. ती खूप एक्सायटेड होती की चला जाऊया असं म्हणून. सो चला लिटल बनी, ऊन थोडंसं लागतंय, गरमी पण आहे. हिवाळ्यात मला वाटतं नाही का थंडी पाहिजे. सोलापूरला जायचं म्हटल्यानंतर हिवाळ्याच्या दिवसात, पण उन्हाळाच वाटतंय आता सध्या. आणि इथं आम्ही एक तर नाश्ता करू किंवा लंच करू, बघूयात. मुलांना तर भूक लागली होती.
त्यांचे दोन्ही ऑर्डर करते. एक पाच मिनिटं द्या. सकाळी नाश्ता न करताच आम्ही निघालो होतो, अ, म्हणजे तसा चहा झाला होता. मी इथं माझ्यासाठी पावभाजी ऑर्डर केलेली आहे. ओमकारनं त्याच्यासाठी अ, बटर गार्लिक नान आणि काय न, बटर रोटी मागवली. चपाती ऑर्डर केली होती पण ते नाही म्हणाले. पूर्वानं इथं उत्ताप्पा ऑर्डर केलेला आहे, साधा डोसा, आणि नवऱ्यानं मैसूर डोसा.
That's a game we can play. Let's play.
चला
I remember.
मला पण द्या हातात. बस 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 ओमकार बस बस. घे.
Oh, sugar.
हं.
Sugar.
झाला. छान असा आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे. हं? तू माझा फोन सुरू असल्यावर तुझे केस सरळ कर हा.
कापायचं एवढं लांब.
कर बाय. कमेंट्स यायला लागले, पूनम पूर्वाचे केस थोडेसे छान ट्रिम कर, छान हेअर कट कर, पण तिलाच करायचा नाही. मी काय करू सांगा, तुम्हीच सांगा आता तिला. तिला लॉंग हेअर आवडतात. आत्ताच आपली एक यूट्यूब फॅमिली भेटली होती, ते अक्कलकोटला चाललेले आहेत आणि खूप छान वाटलं ॲक्च्युली भेटून त्यांच्याशी. अ, छान गप्पाटप्पा झाल्या. ते आत्ताच गेले, माहीत नाही सगळ्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडतं की नाही म्हटलं, अ, म्हणून व्हिडिओ शूट केला नाही त्यांच्याबरोबर. पण चला तर नवऱ्यानं माझ्यासाठी गाडीचं दार ओपन करून दिलेलं आहे बसण्यासाठी. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, मला फार आवडतात. त्याच्यासाठी ही छोटी गोष्ट असली तरी माझ्यासाठी मात्र खूप मोठी आहे. यात मला खूप आनंद मिळतो. असं बाहेर गेलं ना मला खूप स्पेशल फील होतं. म्हणजे घरी आपण करतोच नाही का या सगळ्यांसाठी, अगदी चहाचा कप असेल, पाण्याचा ग्लास असेल, अ, जेवायला वाढणं असेल आणि तेही आग्रहानं खा खा म्हणून. म्हणजे रोज आपण या सगळ्या गोष्टी करतो आणि बाहेर आल्यानंतर अशा छोट्या मोठ्या गोष्टी माझ्यासाठी हे सगळेच करतात, म्हणजे मुलंही करतात आणि नवराही. त्यामुळं मला खूप स्पेशल वाटतं.
उजनी बॅकवॉटर आहे.
मागच्या एका ट्रिपच्या व्हिडिओमध्ये ना कमेंट आली होती की तुम्ही प्रवास करताना गाणी ऐकत नाही का म्हणून. तर हो, ऐकत असतो, पण कॉपीराईट येईल म्हणून आम्ही ते म्यूट करतो. गारवा अल्बम लावला होता, पावसाची गाणी ऐकत होतो आणि धडाधड असा पाऊस सुरू झालेला आहे.
साहेब, पाऊस सुरू झाला की महा पावसाळा आहे, हिवाळा आहे का उन्हाळा आहे?
हो ना.
एकाच दिवसात तीन ऋतू आहे.
हा,
सकाळी थोडस थंड.
हिवाळा सुरू व्हायचा आहे. तो पावसाळाच आहे. पावसात अजून पाऊस थोडा थोडासा उरलेला जो काय असेल तो पडत असेल.
आपल्या शेतात पण पाणी आलं होतं.
हो, जायचं का उद्या?
जायचंय का बघायला? उद्या सकाळी उठलं चहा नाश्ता.
उद्या हा जाऊ शकतो. हाफ आवर तर आहे आपल्या घरापासून ड्राईव्ह.
हा.
आधेमध्ये ना रोडचं असं काम सुरू आहे, त्यामुळं स्लोली आम्ही चाललेलो आहोत. थोडासा तासभर आम्हाला उशीरच होतोय घरी पोचायला. असं आता आम्ही असं ठरवत होतो की उद्या जर वेदर चांगला असेल आणि जास्त पाऊस वगैरे नाही झाला तर शेताकडे एक चक्कर मारावी म्हणून. आणि thank you so much. जेव्हा पाऊस सोलापूरला भरपूर झाला होता, पूर आला होता, तेव्हा कमेंट्सही मला आल्या होत्या आवर्जून, पूनम तुम्ही सोलापूरचे ना आणि घरचे वगैरे व्यवस्थित आहे का, कारण पूर परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे म्हणून. पण आमची शेती आणि घर वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळं घरच्यांना त्याचा फारसा त्रास झाला नाही, पण शेतात मात्र पाणी आलं होतं. आणि जे आमचे रिलेटिव्ज आहेत किंवा तिथं गावामध्ये जी लोकं राहतात ना, त्यांना मात्र दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं होतं. वेदर चांगला असेल, पाऊस नसेल तर नक्कीच आपण एक शेताकडे चक्कर मारू. पण खूप पाऊस झाला ना, चिखलात वगैरे मुलांना नेण्यात काहीच अर्थ नाही, नाही का? तर कॅन्सलही करू, बघूयात आता वेदरनुसार.
जवळपास साडेतीन वाजलेले आहेत. पाऊस कमी झालाय, मगाशी भरपूर पाऊस पडला आणि एक पाच मिनिटात आम्ही घरी पोहोचतोय.
ऑइल टाईल आहे.
दीड दोन तास आराम झाला आणि आता पाच साडेपाच झाले असतील. दारात रांगोळी काढणं सुरू आहे. नंदुबाई छान रांगोळी काढतात नेहमीच. हा काय मस्त काढली आहे रांगोळी ना. आणि आज आहे भाऊबीज. येस, आम्हाला छान छान आवरायचं आहे. आल्यावर आम्ही सगळे असे लोळत पडलो होतो आणि आता मात्र चहा वगैरे पण झालेला आहे, साड्या वगैरे नेसायच्या आहेत आणि भाऊबीज सेलिब्रेट घरी करू आणि मग मंदिरला पण जाऊन येऊ. मागच्या वर्षी असं हे स्टिकर लावलं होतं आणि आम्ही काढतोय पण ते काही निघत नाही आहे, थोडं थोडंच निघतंय, खूप स्टिकी असल्यामुळं असं. तर आमचं वर खाली असं दोन मजली हे घर आहे आणि टेरेस आहे. नेहमी आम्ही टेरेसवर सगळे झोपत असतो, पण पाऊस पडल्यामुळं आम्हाला काही टेरेसवर आता झोपायला मिळणार नाही. पटकन कसा वेळ निघून जातो कळत नाही. संध्याकाळ झाली आहे, लाईट्स वगैरे लावलेले आहेत, मस्त दिसते आकाशकंदील. आणि आत म्हणाल तर इतका गोंधळ मुलांचा सुरू आहे, काय सांगू. सगळ्यांना सांगितलं होतं की पटकन सगळे रेडी व्हा, पण कोणीही रेडी झालेलं नाहीये.
चीटिंग करतो तू.
स्ट्रॅटेजी याची बघा.
थांब बघू त्रिशा, त्रिशा बघू,
टाक टाक टाक.
नाही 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 नाही, ते नाही टाकणार मी, ते नाही टाकणार.
त्रिशा बघू, त्रिशा बघू,
हा, त्रिशा टाक.
त्रिशा ते टाकायचं होतं मग.
सिक्स टाक किंवा ग्रीन टाक.
थांब थांब.
पहिले कोरडं झालं का नाही नाही त्याचा एक असं असं ना किंवा टिकला लाव.
नीट पाठ सरळ कर ओमकार, स्ट्रेट. हा सरळ.
थोडासा बारीक रेष उभी. हा.
हा ते आता पूर्वाला.
हा मस्त, घ्या आता घ्या.
Happy Diwali.
छान भाऊबीज झाली आणि भरपूर आम्ही फोटो काढलेले आहेत. आणि आता म्हणाल तर आम्ही सगळे आवरून चाललेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरामध्ये देवदर्शन घेण्यासाठी.
नाही नाही दिसतो का आम्ही?
फ्लॅश लावते, फ्लॅश फ्लॅश लावते.
हा? दिस अगं
आम्ही दिसतोय आता.
दिसतंय दिसतंय. येस, बघा आता सगळे दिसत का? अरे बंद की होल्ड करून बसा टाईट. तिला बाई सांभाळ. सिद्धेश्वर मंदिराला चाललेलो आहोत. एक पाच मिनिटात पोहोचलो.
We cannot understand the person.
हे How would you get along?
This guy. What color is this sky?
सगळ्यात बेस्ट vada म्हणलं तर भाग्यश्रीचा.
अरे
बापरे, थांबा बाबा, डोळे डोळे बंद कर. सांभाळ सांभाळ.
Are we here?
चला गेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरात. कुठं मस्त कुठे आहेत सगळे? या म्हण ए थांबा थांबा
प्रगती माय थांबा. पूर्वा ओंकार.
मंदिरात प्रवेश करण्याआधी ना इथं असं वाहतं पाणी आहे, तर यात पाय धुवून आत प्रवेश करायचा.
हा चला एक किडो.
मस्त पाऊस रिमझिम सुरू आहे.
हा चला,
सगळे
इथं मामा
हे
पाय वगैरे.
भाच्यांची मजा सुरू आहे.
नवग्रह आहेत, चला या पटकन पाया पडा. नवग्रह, नऊ आपले सगळे ग्रह आहेत. चला या, प्रसाद एक घ्यायचं का? चला सॉरी. आणि चला या इकडे या, एक इकडे बघा पटकन ना. हे जे झाड आहे ना, हे कशाचं झाड आहे माहिती आहे का तुम्हाला? हे थांब थांब, कोण सांगू शकतो?
शमीच आहे वाटतं रे,
हे बघ, वाटतंय ना, कन्फर्म सांगायचं.
शमीच आहे.
शमीचं झाड आहे का?
हा
शमीचं झाड माहिती आहे ना तुम्हाला?
नाही.
बॉटनिकल नेम माहित नाही मला, बट त्याच्यामध्ये पांडवांना एंडला ना त्या झाडावर त्यांचे वेपन ठेवले, सोडू देत नाही ह्यांना, आयर्न आयर्नला आयर्नला लोखंडला, म्हणून याच्यावर ठेवलं होतं त्यांनी त्या डोलीमध्ये. चला या इकडं.
Coming.
चला.
God, can't do that thing.
असं पुढे जाऊ नको बस ओंकार.
Okay, you don't. Okay, now you do you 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 see this whole empty space, right?
daddy खूप आजार व्हायला लागला.
कुठे गेले? हे तिथं एक एम्प्टी स्पेस दिसतं ना, तिथं there was one island here.
ए टच करू नका, हात लावू नका की, हात लावू नकोस, खाली उतर.
And in our childhood we used to come here and there was like boat ride between that island and here. हे बेट होतं माहिती आहे ना?
हो हो.
चला पाया पडा इथे या. Come on, done.
इकडून इकडून यायचं.
Come this side. And you see that that big floodlight there? Okay, so there is a, a very famous like temple there, Ganpati temple. ही लाईन थोडीशी दिसते बघा मागं, तिथनं त्याचं ते हे चालू आहे boundary. And this lake acts as a moat of the that fort. Moat म्हणजे नाही, हा तटबंदीच्या बाजूला ना भुईकोट किल्ल्याला प्रोटेक्शन करण्यासाठी ऍडिशनल खड्डा खणलेला असतंय, त्या खड्ड्यात पाणी सोडलेलं आहे.
पाण्याचा किल्ला तटबंदी. हा, ओके ओके. हा.
That's called moat. Let's go.
सोलापूरला जेव्हा जेव्हा आम्ही येतो ना तेव्हा सिद्धेश्वर मंदिराला आवर्जून येतो, अ, कारण लग्न करून मी जेव्हा आले होते ना सोलापूरमध्ये, लग्न झाल्यानंतर देवदेव करतात ना, तर पहिलं दर्शन इथूनच घेतलं होतं, म्हणजे इथून देवदर्शनाची सुरुवात झाली होती. त्यामुळे खूप छान छान आठवणी आहेत. पूर्वी म्हणजे जवळपास अठरा वर्षांपूर्वी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि आत्ता म्हणाल तर खूप चेंजेस झालेले आहेत, म्हणजे खूप छान चेंजेस. जेव्हा आम्ही एंट्री केली ना अशी फिलिंग होती, वाव, म्हणजे भारी वाटलं एकदम पाहून. देवदर्शन झालंय आणि सगळ्यांना आता भूक लागलेली आहे. घरी स्वयंपाक रेडी आहे, तरी प्लॅन सुरू आहे की इथं खाऊन जायचंय का भाजी पार्सल घेऊन जायचंय. सासूबाई म्हणतील मी सगळा स्वयंपाक करून ठेवला आणि बाहेर ना खाऊन आला का. सो विचार करते काय करायचं, म्हणजे बाहेर खाण्यापेक्षा घेऊन जायचं का, म्हणजे थोडं थोडं खाता येईल. आणि मस्त आमची मजा सुरू आहे, भरपूर फोटो काढले, अं, छान भाऊबीजीचा कार्यक्रम झाला, छान वाटतं ओव्हरऑल. आमचा प्लॅन होता उद्या सकाळी आंघोळ वगैरे करून अं, चहा नाश्ता करून यावं, पण आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करता करता बारा वाजले असते. एवढे सगळ्यांच्या आंघोळा, चहा नाश्ता आणि उशिरापर्यंत गप्पा मारणं होतं ना, तर उशिरा सगळेच उठतात. त्यामुळं म्हटलं की जाऊ दे, भर दुपारी इथं यायला लागलं असतं. मागच्या वेळेला असंच झालं होतं, अं, खूप ऊन होतं आणि अं, आम्ही आलो होतो आणि नंतर खूप थकून गेलो. दुसरे काही प्लॅन होते ते झालेच नाही, जेवण केलं आणि झोपलो होतो सगळे. सो संध्याकाळचं छान वाटतंय आणि दिवाळी आहे ना, मजा येते ओव्हरऑल. फोटो काढले ते चेक करतायत, चला बघते.
हे बघ, हे बघ, हे बघ. हम्म, चला.
खूप मस्त आम्ही टाइम इथं स्पेंड करतोय. संध्याकाळची वेळ आहे आणि हॅपनिंग वातावरण आहे, गरमी नाही आहे. पाऊस पडेल वाटला होता आणि पाऊस सुद्धा पडत नाही आहे, त्यामुळे भरपूर वेळ आम्ही इथं थांबलो होतो. गप्पा टप्पा झाला आणि खूप सारे फोटो व्हिडिओ काढलेले आहेत, लवकरच बघायला मिळतील.
मी काल ना दिवाळी पाडव्याचा एक शॉर्ट टाकला होता आणि त्यात कमेंट आली होती की पूनम तुझी ही जी साडी आहे ना ह्याच्यापेक्षा ट्रेडिशनल साडी अशी नेसायला हवी होतीस म्हणून. पण दिवसभर इतका प्रवास झालेला आहे, थकून गेलेला आहोत आणि वेदरचा पण काय भरोसा नाही, पाऊस येतोय जातोय आणि वाटलं की लाईट वेट हलकी फुलकी साडी अशी नेसावी. आणि दिवाळी वेळी म्हणजे लक्ष्मीपूजे दिवशी तर छान काठापदराची सिल्कची महागातली साडी नेसलीच होती.
घसरून पडणार ते.
जस्ट पाच मिनिटापूर्वीच मी म्हणाले होते की वेदर खूप छान आहे, पाऊस वगैरे काही पडत नाही आणि आता घरी जायला निघालेलो आहोत आणि धडाधड पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे. बराच वेळ झाला आम्ही इथं थांबलोय, पाऊस काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये.
बापरे, लय झाला रे.
वहिनी ठेव का ते.
आल्यापासून ओमकारची इतकी मस्ती सुरू आहे ना, ओमकार ओमकार म्हणून माझा आता घसा दुखायला लागलाय. मला कमेंट्स येत असतात की तुम्ही मुलांना ओरडता का, तर हो, खूप ओरडत असते मी.
फुल फुल
One, two, me, me, me.
तुझं जास्त आहे रे.
<laughs> जेवलेलं नाही डॅडी, जेवलेलं नाही आज. ओ my God, उतर उतर. पाऊस बराच वेळ झाला काही थांबलेला नाही, त्यामुळं आम्ही पावसातच घरी आता जायला निघालेलो आहोत. जाताना आम्हाला पार्सल घेऊन जायचं होतं आणि मुलींना दाबेली आणि काय समोसा खायचा होता. जाता जाता आम्ही एका ठिकाणी थांबून पिक करू. पुढचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही, पण काय गोंधळ उडाला पावसामुळे ते सांगते. जाताना आम्ही बाहेर चप्पल काढून गेलो होतो मंदिरामध्ये. पाऊस जेव्हा भरपूर आला ना तेव्हा डायरेक्ट ऑटो आल्या, त्यामध्ये आम्ही पटापट बसलो बिना चप्पल घालता. नवरा म्हणाला की आम्ही सगळे जे काही चप्पल आहेत ते एका ऑटोमध्ये टाकतो, नाही तर सगळेच भिजाल म्हणून. तसंही ऑटो घरापाशी जाणार होती, त्यामुळे आम्ही बिन चपलाचंच गेलो आणि पुढच्या रिक्षामध्ये तर आमचे चप्पल होतेच. पण त्या ऑटोवाल्यानं ना आम्हाला अलीकडेच थांबवलं, त्यामुळे बिन चपलाचं आम्हाला घरापर्यंत जावं लागलं. असं थोडंच अंतर होतं. दुसरी रिक्षा जी येत होती ती बंद पडली. येस, रोडवर इतका पाऊस झाल्यामुळं पाणी साचलं होतं ना, ऑटो ऑटोच्या आतपर्यंत आलं होतं आणि ती बंद पडल्यामुळं रिक्षामध्ये दीर, माझी नणंद आणि माझी भाची, त्यांनी रिक्षा पुश केली आणि मग ती रिक्षा सुरू झाली आणि ते खूप उशिरानंतर घरी पोचले. येताना मुलींना खाऊ घ्यायचं होतं, म्हणजे त्यांना समोसा खायचा होता, दाबेली खायची होती, पण ते काही शक्य झालं नाही. ते शॉपसुद्धा बंद झालं येईपर्यंत आणि पार्सल जे आणायचं होतं ते तर विसरूनच जा, ते सुद्धा <laughs> नाही आणता आलं. असं घरी स्वयंपाक तर रेडी होता, पण या सगळ्या गोंधळात आम्ही भिजून गेलो, त्यानंतर फ्रेश झालो, त्यानंतर इतकी भूक लागल्यामुळं जेवलो आणि पडल्या पडल्या सगळे झोपी गेलो. <laughs>